ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भगवा चौकात उपजिल्हा रूग्णालय म्हणून बस थांबा सुरू करा. गडहिंग्लज युवा मंचने घेतली गडहिंग्लज आगार प्रमुखांची भेट. गडहिंग्लज युवा मंचकडून गडहिंग्लजचे शिकाऊ आगार प्रमुख राहुल फगरे यांची भेट घेऊन या ठिकाणी आलेल्या भगव्या चौकात गारगोटीहून येणारी बस ही उपजिल्हा रूग्णालय बस थांबा म्हणून सुरू करावी अशी मागणी केली.
गडहिंग्लज शहरात असणारे उपजिल्हा रुग्णालय म्हणजे कोल्हापूर सी पी आर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी हार्निया, अपेंडिक्स, अल्सर अशा अनेक प्रकारची मोठमोठी शस्त्रक्रिया तसेच महिलांची शुश्रूषा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया याची सुविधा असल्याने गडहिंग्लज शहरासह चंदगड तालुका व कर्नाटक परिसरातील रुग्णांसह गारगोटी, पिंपळगाव, बेलेवाडी, कडगाव या परिसरातील रुग्णसुद्धा या ठिकाणी येत असतात. गारगोटीहून गडहिंग्लजला येणारी बस ही गडहिंग्लज शहरातील विश्रामगृह, एम आर हायस्कूल या ठिकाणी बस थांबे आहेत. पण या ठिकाणी गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास आडवाटीचे रस्ते जास्त असल्याने या ठिकाणी अशिक्षित व वयोवृद्ध लोकांना जाण्यास मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. याची दखल घेत गडहिंग्लज युवा मंचकडून गडहिंग्लजचे शिकाऊ आगार प्रमुख राहुल फगरे यांची भेट घेतली. या ठिकाणी असलेल्या भगवा चौकात गारगोटीहून येणारी बस ही उपजिल्हा रुग्णालय बस थांबा म्हणून सुरू करावी अशी मागणी केली. यावेळी युवा मंचचे शहर अध्यक्ष काशीनाथ गडकरी यांच्यासह लक्ष्मण पाच्छापुरे, श्री शैलप्पा साखरे, मारुती अण्णा जाधव, बाळू पाटील उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.